मागच्या दोन दशकापासून काँग्रेस पक्षाला पैठणमध्ये पाहिजे तसे यश मिळालेले नाही. परिणामी नैराश्य आलेले पैठणचे जे स्थानिक नेते आहे ते टप्प्याटप्प्याने अनिवासी झालेले आहेत. सध्या पैठणचे सर्वच स्थानिक नेते अनिवासी आहेत. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे डॉक्टर कल्याण काळे हे भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर जे पैठणचे जे अनिवासी झालेले नेते आहेत त्यांना त्यातील काही ने काही नेत्यांना नगराध्यक्ष, काही नेत्यांना जिल्हा परिषद सदस्य, तर काही अनिवासी नेत्यांना चक्क आमदार होण्याचे स्वप्न पडत आहेत. मात्र जोपर्यंत हे अनिवासी काँग्रेसचे स्थानिक नेते पैठणमध्ये स्थायिक होत नाही तोपर्यंत या नेत्यांना कोणत्याच निवडणुकीत यश मिळणार नाही अशी चर्चा पैठणच्या नागरिकांमध्ये होत आहे. तसेच सर्वात महत्त्वाचे, स्वतःची तुलना श्रीकृष्णाशी करणारे पैठणचे ज्येष्ठ काँग्रेसचे नेते जे स्वतःही सध्या अनिवासी आहेत त्यांनी त्यांचा निवास हा पैठणमध्ये हलवावा व जे अन्य काँग्रेसचे स्थानिक नेते आहेत जे अनिवासी झालेले आहे त्यांनाही पैठणमध्ये स्थायिक स्थायिक होण्याचा सल्ला द्यावा अशी चर्चा ही सध्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लकडहार, पैठण.